डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शिवराजा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, जिजाऊ रमाई. आज या दादा शांत बसले स्टेजवर. दादा तुम्ही राहा शांत, आम्ही विरोधकाला करणार आहे नीट शांत, आम्ही सगळे आहोत तयारीमध्ये. आणि म्हणून मला म्हणायचं समोरल्यांना आता त्यांनी भाषणं केले, बरं वाटलं. या भोसरी मतदारसंघामध्ये मराठवाडा, बीड, लातूर, औरंगाबाद, उस्मानाबाद, जालना तमाम लोक दादा इथं राहतात. आणि आमचा एकच वादा आहे, पुढल्याला घरी पाठवायचं आणि दादाच्या कमळाचं बटन दाबायचं. काय काय दाबणार का नाही? म्हणून मला म्हणायचंय, अरे बाबांनो, त्यांना काय वाजवायचं ते वाजू द्या ना, फुचकी पुगानी वाजणार आहे ते. आपलं बिंदास दिल खुश से बरोबर बटन दाबायचं, गुलाबाचं फुल फुललं पाहिजे, दुश्मन पडला पाहिजे, हे खरी दिसते ताकद. मला एवढंच सांगायचंय, दादा म्हणजे गुळाचा ढेक आहे. गावरान गुळ माहिती आहे का? गावाकडे आमच्या बीडला मिळतो तसा माणूस आहे. एकदा खाल्ला की माणसाचं मन समाधान होतं. हा पैलवान माणूस, पण फडात तर कुस्ती अनेक वेळा जिंकल्या दादानी, पण दादा ही तिसऱ्यांदा कुस्ती जिंकणार आहे ती, हे सगळ्याला माहिती आहे. पण आता असं झालंय बघा, इथं टेज आहे, हे सगळं गार्डन आहे, इकडं रोड आहे, इकडं रोड आहे, इकडं बंगले आहेत, सगळे काम आहेत. आणि ती कुठली बकास आघाडीचे सारखंच बोलायला इथे येऊन, काय रे काय बकास बकास बोलत बसताय तुम्ही? अरे इकडे विकासाचं बोला ना. अरे मला सांगा, हा मतदारसंघ कसा आहे माहिती आहे का? इकडे बघितलं तर देहूगाव आहे, तिथं तुकाराम महाराज आहेत. आणि इकडे बघितलं तर भक्ती शक्ती, लक्षात घ्या, मिलन आहे छत्रपती शिवराजा तुकाराम महाराज. इकडे बघितलं असंच पिंपरीकडे गेलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत.
पुढे जरा गेला लांडेवाडी चौकात गेलं तर छत्रपती शिवराजा आहे. जरा पुढे गेला आळंदी आहे. मग इकडं काय आहे? आणि हे सगळा विकास कुणी केला? हे मतदारसंघ, हा मतदारसंघ फुले शाहू आंबेडकर विचाराचा, संतांचा आहे. म्हणून मला म्हणायचंय भोसरीकरांना आव्हान आहे माझं, अरे तुमची शान आहे महेश दादा, तुमचं नाक आहे महेश दादा, अरे आमच्या मराठवाड्याचं नाक सध्या महेश दादा आहे. मग का तुम्ही वायाला मत घालवता? अजिबात घालू नये अशी माझी विनंती आहे. अरे हे आर पी आयचं वादळ तुमच्या संगती आहे. रामदास आठवले साहेब दोन दिवसाला यायचे, दादाचं कसं आहे रे बाळू, दादाचं कसं आहे? म्हणलं चांगलं आहे. काय चाललंय, लोक येतात का? मला सांगा आठवले साहेब, आता आम्हाला विचारा तेवढं दादाला विचारा, दादा काय तुमची जादू आहे, हेच मला कळलं नाही. म्हणजे या मन दादावर किती नेत्यांचं लक्ष आहे. मगाशी मी सांगत होतो अण्णाभाऊ साठ्याचं बज अण्णाभाऊ साठ्याचा पुतळा बसवला, त्याचं कुणी रे बजेट मंजूर केलं? दादानी. मला सांगा, इकडं बाबासाहेबाच्या तिकडं ती इकडं आता भोसरीमध्ये संविधान भवन, हा हा चारा जो आहे लक्षात घेतला पाहिजे. हा चारा काय साधा सुद्धा नाही, शाहू फुले आंबेडकर संतांच्या विचाराचा हा माणूस आहे. आणि तिथं सगळं झालं, पण आता संविधान कसं काय डोक्यात आलं भवन बांधायचं? आम्हीच चट पडलोय. आम्ही सगळे मराठवाड्यातले मला म्हणतात, अहो ते महेश दादा कट्टर हिंदू आहेत, त्यांनी कसं काय बांधलं संविधान, कसं काय काढलं? मी म्हणलं ते कट्टर हिंदू आहे, बाबासाहेबाला मानणार आहे, छत्रपतीला मानणार आहे, शाहू फुलेला मानणारा कट्टर हिंदू माणूस आहे आणि संविधानाला मानणारा माणूस आहे. त्या माणसाला एक ना एक मत द्यायचंय, आपल्याला बदल करायचा नाही, हे आमच्यात ठरलेलं आहे दादा. म्हणून आणि जिकडं जावं तिकडं ज्या रस्त्याने जाताय तो उमेदवार, त्याला मला विचारायचंय, बाबा हा रोड कुणी बनवला? बाबा अजिंठा नगरचा आता ही व्हायलंय पुनर्रचन झोपडपट्टीच्या, ते कुणी तुम्ही केलं का? नाही ना केलं. ह्यांना फक्त चाललंय त्यांच्या पदरे पदयात्रेमध्ये माणसं झुलतात. मी म्हणलं हे का झुलतात? ते म्हणतात आमच्याकडे कामच नाही म्हणून आमचे माणसं झुलतात. म्हणलं का झुलतात? तर म्हणलं हे असेच झुलणार म्हणला, जोपर्यंत आम्ही त्याच्या ह्याच्यात असंच झुलणार. म्हणलं का? इकडं दादाचं काम आहे, इकडं कामच नाही म्हणले, इकडं फक्त दारू आणि मटण. म्हणलं बरोबर आहे, दाबा मग आता कमळाचं बटन आणि भोसरीचा करा विकास. आणि म्हणून मला म्हणायचं इथल्या गाववाल्यांना, अरे दादा तुमचं नाक आहे, तुम्हाला हात जोडून विनंती माझी, ह्या माणसाला अरे महाराष्ट्रात नाक आहे, हे लक्षात घ्या. आणि आम्ही इथं राहतो या भोसरी मतदारसंघात, आमची शान आहे, आमची खऱ्या दृष्टीनं फुले शाहू आंबेडकरची शान आहे, छत्रपतीची शान आहे. आणि अशा जर माणसाला दगा देताल तर आम्ही कधीच कदाचित सहन करणार नाही. मराठवाड्यातला माणूस एक ना एक मत देणार आहे, तुमचं मत वायाला घालवू नका, हे लक्षात घ्या. हे आम्ही तुम्हाला आग्रहाची विनंती करायलोय. कुणी काही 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 काय म्हणतंय म्हणू द्या. कोण म्हणतंय भोसरीचेच मत फुटले, अरे कुठं फुटले? तीनशे बैल दहा हजार तीन हजार पाच हजार लोक मागन कुठे गेले मग? मग इकडे कसे काय लोक येतात? अरे खुले आम म्हणतात दादा हमारा है हमारा वादा है. आणि दादा विकास करतोय, दादा सर्व आया बहिणीचं संरक्षण करतोय. आणि म्हणून मला म्हणायचंय, त्या दिवशी पंकजा मुंडे म्हणले का नाही, सुगावचा, मीच सुगावचा आहे दादा, मीच सुगावचा आहे म्हणल्या का नाही बाळासाहेब भागवत. मला ताई म्हणल्यानंतर बाळासाहेब दादा भाऊ आपले निवडून, ताई म्हणलं या मतदारसंघातच आपण आहे, मी त्या मतदारसंघातला आहे दादा. गोपीनाथ मुंडेजी मला एक जण ओळख करून देत होते, काय म्हणावं, अरे हे वाघ आहे माझा, मराठवाड्यातला बाळासाहेब माझा भाऊ आहे. आम्ही ओळख सांगत नाही पण काम तर करतो. म्हणून मला म्हणायचे गैरसमज पसरवतात, संविधान बदलणार, संविधान बदलणार. कोण म्हणताय संविधान बदलतंय? अरे ते नरेंद्र मोदी संविधानावर माटा टेकतात, शपथ घेतात आणि तुम्ही बदनाम करता, म्हणजे आमच्यामध्ये गैरसमज करता. दादाला मतदान पडू नये म्हणून गैरसमज करता. अरे तुमच्या नाकावर ठेसून संविधान भवन केलंय, हे लक्षात घेतलं पाहिजे. असा माणूस, खरं सांगतो दादा, आम्ही माणसं ओळखतो, चाळीस वर्ष झाले मी, पण तुमच्यासारखा माणूस कुठेही बसतो, कुठेही जेवतो, कुठेही जेवी म्हणते, झोपडीत बी येते, पाणी द्या म्हणते ताई, अरे हे काय? आणि तुम्ही मला लांब बसता. अरे कधी तुम्ही झोपडीतच आला नाही पाणी प्यायला, कधी गड्ड्याला पैसे आला नाही. तुमची नाही बंद पाडली ना ते तू तुतुडी, तर आमचे नाव नाही जय भीमवाले. आणि म्हणून म्हणायचंय शहाण्णव कुडीवाल्यांना विनंती करायची, संभाजी आणि शिवाजी महाराजाचे आपण मावळे आहोत. मतदान एक बी फुटता का म्हणे टाळ्या वाजून जमणार नाही. समोराला चिटपट करा आणि या वाघाला निवडून आणा. खरंच तुम्ही वाघ असताल तर, खरंच वाघिणी असताल तर, तुम्ही जिजाऊ असताल, तुम्ही रमाई असताल, तुम्ही सावित्री असताल तर या आपल्या भावाला निवडून दिलं पाहिजे आणि प्रत्येक मताने निवडून दिलं पाहिजे. राहिलेले कामं जे आहेत ते तमाम होऊन जातील हे लक्षात घेतलं पाहिजे. आमच्याही झोपडपट्टी आहेत, इथल्याही झोपडपट्टीचा सर्वे झालाय. दादानी काल परवा मला विचारलं, काही लोक राहिलेत का? दादा म्हणलं तुम्ही निवडून या, राहिलेल्या लोकांचे सध्या सर्वे होणार, तुम्ही आहे म्हणा एक बी झोपडपट्टी बेघर होणार नाही. हा आमचा आहे, आमचा अधिकार आहे. बालाजी नगरचं सध्या दादाचा ध्यास आहे अजंठा नगर मध्ये सध्या. हे भीमशक्ती नगर दादा, हे इकडं आहे, अर्ध इकडं आहे, ते मीच बसवले दादा. मग कसं मत जाईल तुम्हाला माहिती आहे का? मी घरात बसून इथला माणूस निवडून आणत होतो, ती माझ्याकडे यायचे आणि मला निवडून द्या म्हणायचे. आता हे कोणाला माहित आहे का नाही? मराठवाड्यातलं पूर्ण भाडेकरू असेल, कोण असेल, सगळे मत इकडे द्यायचो. पण मी म्हणलं आता ते झालं गेलं, आता दादा आहेत म्हणजे नगरपालिकेला. आता तुम्ही माझ्याकडे सारखं बोलताय, नारळ बी आपणच चालवले, काळजी करायची नाही. म्हणून तमाम लोकांना विनंती करायची, अरे द्याव द्या, बोलू द्या, काय त्यांना बडबड करायचे करू द्या, काय देतात ते देऊ द्या, त्यांच्याकडे काम नाही, काही नाही. मी म्हणलं एकाला, अरे इकडे बघ की राजा. ती म्हणलं कुठं बघू साहेब, मला भेटायला आलता. हे बघ ना म्हणलं माझी बिल्डिंग, मला लई चांगली आहे. म्हणलं मग कुणी बनवली रे? राव जाऊ दे की साहेब, म्हणलं असं कशाला बोलताय म्हणला. म्हणलं सांग ना जरा कोणी बजेट दिलं? नाही म्हणले आता दादानी दिले, पण म्हणले जरा दम काढा की, म्हणले दोन दिवस राहिले की आम्ही इकडेच आहे म्हणले, थोडं म्हणले घेऊ द्या. काय घेऊ द्या म्हणले? गेल्या इलेक्शन मध्ये, आता गेलेल्या इलेक्शन मध्ये जो पैसा दाबून ठेवलाय तो सगळा बाहेर काढू द्या म्हणते. आता मध्ये सगळे पैसे घरात नेले आणि त्यांनी पैसे ठेवलेले आहेत, ती पैसे सगळे खर्च करू द्या म्हणले. आणि जो विकास करणारे दादा आहेत, दादा तुम्हालाच मत आहे. म्हणून मला म्हणायचंय भोसरीकरांना मी का म्हणतो बार बार, बाबांनो हा माणूस अनुभवी आहे. आता ती कधी येणार का तिथं तू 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 वाजवायचं का तिकडे जाऊन मधी वाजवून नाही चालत, तिथं बोलावं लागतं खडाखड. तिथं बोलणारा वाघ एकच आहे भोसरी मतदारसंघाचा, महेश दादा, दुसरा कोणीच नाही. आयऱ्या गैऱ्याचं काम नाही. अरे महाराष्ट्रातला कुठलाही मंत्री असो, कुठलाही कोण असो, दादाला जर ओळखत नसेल तर मी बीड जिल्ह्याला निघून जाईल. कुठेही गेलो तर तुम्ही दादा भारी माणूस आहे. आमचाही नेता मध्ये आठवले साहेब, अरे दादा म्हणजे पैलवान आहे आपला, रांगडा पैलवान आहे, गावरान पैलवान आहे, त्यांना मत एक ना एक दिले पाहिजे. आठवले साहेबांनी आम्हाला आदेश दिलेला आहे. म्हणून तमाम इथल्या सगळ्या आरपीआय वाले ठीक आहे, त्यांच्या गळ्यात कार्प नाही, पण सगळ्यात जास्त आरपीआय वाले आहेत, सगळ्यात जास्त मराठवाडे आहेत, म्हणून काळजी करायची नाही. ती इकडे भोंगीर लावतात, आम्ही तिकडे लावणार, आम्ही भोसरीत भोंगीर लावणार आणि तिथले मत आमच्या बाहेरले आहेत, ते मत तुम्हाला देणार, हे शंभर टक्के ठरलेलं आहे. देणार का नाही? आमच्या नातेवाईक सर्व सर्व नातेवाईकांना आम्ही सांगितलं दादा की मतदान आपलं दिलं पाहिजे, आपल्या माणसाला आपला माणूस निवडून आला म्हणून दादा बिंदास राहू लागणार आहे. आणि आपल्याला तमाम लोकांना विनंती आहे, म्हणून मला मग सांगितलं की हा मतदारसंघ कसा आहे आणि म्हणून सगळ्यांनी लक्षात घे, भगवा आहे, निळं आहे, सगळंच आहे, संताची भूमी आहे. मग सांगितलं सर्वच आहे ना इथं. या मतदारसंघाची एवढी हैसियत आहे दादा, क्या क्या महाराष्ट्राला चिंता आहे. हा मतदारसंघ फुले शाहू आंबेडकर संतांच्या भूमीतला या मतदारसंघ आहे. हा मतदारसंघात बघितलं का चौकून घेरलेला आहे सगळीकडून. मग आम्ही नावं घेतलं ना, हे म्हणजे साधन आहे. आणि म्हणून तुमच्यासारखा संभाजी सारख्या विचाराला तुम्ही आहोत विचारीचे, त्यासारख्या माणसाचं तुम्ही खऱ्या दृष्टी आणि तुम्ही तेही बांधणार आहेत, संभाजी महाराजाचंही होणार आहे निवडून आल्या मानलं पाहिजे. काय झालं मग? अरे हे सगळं या मतदारसंघात होत असेल, सगळं इकडे होत असेल, मग तिकडं काय काय तिकडं? म्हणून मला म्हणायचंय या स्टेजवर बसलेल्या गाववाल्यांना विनंती आहे, आपल्या आया बहिणीला जाऊन उद्यापासून सांगा मत वाया घालू नका, नातं तिकडं, हो मला आली चिठ्ठी माहिती आहे मला, नातं तिकडं राहील पण मत इकडे दिलं पाहिजे. हा भाऊ कायमचे आहेत. काही जण काय म्हणले की बाबा वयस्कर माणसाच्या हातून चिठ्ठी आली की मी खाली बसणार, हे चांगलं माहिती आहे मला. तर काय म्हणले ते दीड हजार रुपये द्यायले आणि कसे काय द्यायले? अरे कसे देतात? एवढ्या फंडीच आहेत, मुख्यमंत्री आहेत, अजितदादा आहेत, शिंदे साहेब आहेत, आठवले साहेब आहेत. अरे मग तुमच्या पोटात का गोळा उठला? अरे या बहिणीला जर मिळत असेल ववाळणी तर का गोळा उठला तुमच्या पोटामध्ये साल्यांनो? अरे ह्यांना ववाळणी देतात, ही बहिणी आहेत, आणि ह्यांना जर गरीब महिलांना जर पैसे मिळत असतील तर तुमच्या का पोटात दुखतंय? एक एका पैसे मिळाल्या त्या महिलेने व्यवसाय भाजीचा सुरू केलाय, काही मिळाले नाही, आपलं घरगुती छोटा मोठा व्यवसाय सुरू केला आणि भावाची ववाळणी खऱ्या दृष्टीने मिळाली, ह्याच्या पुढे मिळणार आहे आणि ह्याच्या पुढे कामं होणार आहेत. आणि तमाम लोकांना माझी विनंती आहे, ठीक आहे ऐकायचं, परंतु आपलं काम बिंदासमध्ये आपल्याला बटन दाबायचं आहे कमळचं तिकडं, आणि तिकडं अण्णा बी आहेत, तिकडे घड्याळ चालवायचे, काय नवीन आहे का? नाही. मला सांगा, तिकडं शंकर आहेत, तिकडे जगताप, ती तिकडे कमळ आहे. म्हणून मला म्हणायचंय की हे सर्व आपल्याला व्यवस्थितपणे करायचंय आणि सर्व तुम्ही करताल. आणि बऱ्याच जणाला बोलायचंय, मी जर सगळं बोलत बसलो तर बाकीच्याला काही नाही. मग सांगितलं आणि तमाम एवढे जिथं बसलेले आहेत, प्रत्येकाने आपल्या आपल्या शेजारी पाजारी सांगावं आणि कमळ चालवावं, कमळाचं बटन दाबावं आणि आपला विकास करायचा आहे. आपल्या मुलाबाळांना घर चांगलं घ्यायचं आहे, आपल्याला झोपडपट्ट्या बांधून घ्यायच्यात, आपल्याला सगळ्याला घर मिळेल अशा पद्धतीत चांगलं काम मिळ होईल, कामं मिळतील कंपनीमध्ये. दादाचं चांगलं कंपनीत चालतं, इथल्या गोरगरीब झोपडपट्टील्या पोरांना काम लागेल आणि सगळ्या चांगल्या इकडे राहतात भाड्याने त्यांनाही काम लागेल. आणि भाड्याने राहणारे लोक आहेत दादा, त्यांना बी ते पंतप्रधान योजनेमधले फॉर्म आहेत थोडे राहिले ती इलेक्शनच्या नंतर ती बी करून घ्यावे राहिलेले, अशी विनंती करतो. आणि सर्वांना घरे मिळतील, सगळ्या झोपडपट्टीमधल्या सर्व इथलं भाडे करून राहणाऱ्यांना, सर्व गाववाल्यांना सर्व आपले कामं होतील. दादाला निवडून द्यावं अशी मी हात जोडून विनंती करतो आणि इथं थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.